पुत्र श्रीकांत की एकनिष्ठ खासदार बारणे,कोणाची शिफारस केंद्रात मंत्री म्हणून एकनाथ शिंदे संधी करणार? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. 11 महिन्यातच भाजप तथा मोदी 3 केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याचे संकेत मिळत आहे. त्यात महाराष्ट्राला 2 मंत्रिपदे मिळण्याची शक्यता आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी दुभंगल्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी भाजप तथा मोदींना समर्थन दिल्याचे बक्षीस म्हणून ही मंत्रिपदे त्यांना दिली जाणार आहेत. ती मिळाली तर पिंपरी चिंचवडचा मंत्रिपदाचा बॅकलॉग त्यातून प्रथमच भरून निघणार आहे. कारण केंद्रातच नाही तर राज्यातही शहराला अद्याप मंत्रिपद मिळालेले नाही. कुणीही मंत्री झालेले नाही. फक्त त्या दर्जाचे पद देऊन शहराची दुधाची तहान ताकावर भागवली गेली आहे. दरम्यान शिवसेनेकडून खासदारकीची हॅट्रिक केलेले मावळचे श्रीरंग तथा आप्पा बारणे आणि कल्याणचे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची नावे चर्चेत आहेत. श्रीकांत हे शिवसेनेचे सर्वेसर्वा तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आहेत. त्यामुळे ते पुत्रप्रेम दाखवतात की एकनिष्ठ खासदार आप्पांना संधी देतात, याकडे राज्याचे लक्ष लागले. दुसरीकडे हा विस्तार करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा कामगिरी पाहून काही मंत्र्यांना नारळ देऊ शकतात. त्या जागी नव्या दमाच्या मंत्र्यांना संधी मिळू शकते. त्यात श्रीकांत शिंदेचे चान्सेस अधिक दिसतात, कारण बारणे यांना लोकसभा अध्यक्षांच्या तालिकेवर अगोदरच संधी देण्यात आलेली आहे. गत टर्मलाही त्यांचे नाव मंत्रिपदासाठी चर्चिले गेले, पण ऐनवेळी त्यांना हुलकावणी मिळाली. शिवसेना फुटल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी भाजप व मोदी सरकारला पाठिंबा दिला. राज्यात ते मुख्यमंत्री झाले. त्यावेळी म्हणजे जानेवारी 2023ला केंद्रीय मंत्रिमंडळ विस्तार चर्चा सुरू झाली तेव्हा बारणे यांचे नाव पुढे आले होते. पण ज्येष्ठ खासदार म्हणून बुलढाण्याचे प्रताप जाधव यांनाही संधी मिळाली. तरी बारणे नाराज झाले नव्हते. आता पुन्हा त्यांचे नाव घेतले तरी जात असल्याने आता तरी ते मंत्री होणार का याकडे मावळचं नाही तर पिंपरी चिंचवडचंही लक्ष लागलंय. दुसरीकडे राष्ट्रवादीकडून मंत्री म्हणून या पक्षाचे कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांना संधी मिळू शकते. ते ज्येष्ठ आहेत तसेच अनुभवीही. पक्ष फुटल्यानंतर त्यांनी दिलेली साथ म्हणून त्यांना मंत्रिपद अजित पवार देण्याची दाट शक्यता आहे. मोदी यांच्या तिसऱ्या टर्ममधील सरकारमध्ये शिवसेना व राष्ट्रवादी यांना संधी मिळालेली नाही, ती विस्तारात पूर्ण केली जाणार आहे. पण मोदी शहांच्या धक्कातंत्रामुळे ऐनवेळी काय होऊ शकते हे कोणीही सांगू शकत नाही. परंतु हा विस्तार झाला तर महाराष्ट्राच्या पथ्यावर पडणारा असेल हे मात्र नक्की. त्यापेक्षाही जर बारणे राज्यमंत्री जरी झाले तरी उद्योगनगरीचे मंत्रिपदाचे स्वप्न पूर्ण होईल हेही नसे थोडके. राज्यात मिळाले नाही पण आता केंद्रात तरी पिंपरी चिंचवडला मंत्रिपद मिळेल का? आणि एकनाथ शिंदे हे स्वतःच्या मुलाला की बारणेंना ते देण्याची शिफारस करतील, याविषयी तुम्हाला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.